शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते बबनराव घोलप आणि संजय पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत नाशिक इथे आज शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे, विधान परिषदेच्या उपसभापती निलम गोऱ्हे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते. बबनराव घोलप हे समाजासाठी काम करणारे नेते आहेत, त्यांनी नेहमीच जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी काम केलं आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. समाजाला न्याय मिळवून देण्यासाठीच त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारानुसार मार्गावर चालण्याचा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. घोलप यांना राष्ट्रीय स्तरावर शिवसेनेचं काम करण्याची जबाबदारी दिल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
त्यांची भावना आणि भूमिका काय होती तर समाजाला न्याय मिळवून देणं, आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी आज बाळासाहेबांच्या विचाराचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारावर या ठिकाणी चालणारा आज शिवसेना, आपला पक्ष शिवसेना यामध्ये आज त्यांनी भगवा खांद्यावर घेतलाय. त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्यांना आलेला अनुभव त्यांनी कथन केलेला आहे.